मित्रांनो, आज आमची मुलगी चालली ट्रिपला छानपैकी आणि आज मस्तपैकी मज्जा करून येणार एक प्रिन्सेस आणि छानपैकी मज्जा करून येणार आहे. हा ना पिलू परी? हां, कुठे जाणार तुझी ट्रिप? हां, गार्डनमध्ये जाणार आहे ना? तुला आवडतं ना गार्डन? हां, मज्जा करून यायची काय? हां.
हाय हॅलो मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल मनापासून स्वागत करते. ही बघा, ही माझ्या मुलीची स्कूल आहे. छान अशी, छान असे प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि पालक थांबलेले आहेत ट्रिपला जाण्यासाठी, लहान मुलं चालली आहेत म्हणून. हे बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. छान अशी तुम्हाला सूर्य दिसतोय असं आणि असं बाहेरचा व्ह्यू आहे बघा छान अशा प्रकारे. मुलांना खेळण्यासाठी सुखसुविधा सुद्धा आहे तिथे लहान मुलांसाठी. बघू शकता असं छान असं वातावरण आहे, हिरवीगार झाडे वगैरे सगळी काही छान अशी. हे बाहेरचा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. आणि बसमध्ये एंट्री करतानाचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. हा ही व्हॅन आहे बघा. आणि सकाळ सकाळच्या मुलांना कसं एवढी धावपळ असते की आपण पिकनिकला कधी जातो आणि मज्जा मस्ती कधी करायला जातो म्हणून. आणि माझी तर मुलगी आज लवकरच उठली होती 6 वाजताच आणि तिने एवढी तिची धावपळ चालू होती की माझं सगळं भरलं का नाही, सगळं केलं का नाही, मम्मी बॅग वगैरे भरून ठेवलीस का नाही, असं तिची म्हणजे बोलत होती मला. मॅडम प्रेझेंटही घेत होत्या. बघू शकता तुम्ही. ही स्वेटर घातली ही माझी फर्स्टवाली मुलगी आहे, माऊ आमची. आणि असं खूप असं वातावरण आहे असं छान असं इकडचं बाहेरचं बघू शकता तुम्ही. पालक ही थांबलेले आहेत एका साईडला, बघू शकता तुम्ही. ह्या व्हॅनमध्ये चढवताना मॅडम तुम्हाला बघू शकता तुम्ही छान अशा.
कशाला तुम्ही आता प्रेम दाखवताय?
स्कूल खूप छान आहे आणि खूप असं जवळच आहे आमच्या इकडे. आणि लहान मुलांना चढता येत नव्हतं म्हणून मॅडम चढवत होत्या.
चला मागे सरा.
माऊ आपली बसमध्ये जाऊन बसले होते अगोदरच.
आज काय काय नाही, निघायचं घरी.
हे सर आणि मॅडम आहेत मोठे,
बसले का सगळे? आरू लाडाची नाही एकटी.
बघू शकता तुम्ही.
नाही तर बाबा तुम्ही पण व्हा मागं. चला.
हो.
आणि बघा आमची माऊ मला बाय करते आणि मला शोधत होती, मम्मी दिसते का ना म्हणून बघत होते इकडे तिकडे.
हा हा. बॅग बस.
मला पाठवू वाटत नव्हतं, पण आता काय, मग जरा थोडं हवामान चेंजसाठी तर मुलांना पाठवावंच लागतं जरा. रोज रोजचा अभ्यास करून कंटाळतात मुलंसुद्धा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुमचं भरपूर असं प्रेम असू द्या माझ्या. तुम्हाला माझा व्हिडिओ कितपर्यंत कसा वाटतो तेही सांगा आणि कोणकोणते व्हिडिओ आवडतील तुम्हाला बघायला हेही सांगा.
सगळ्यांना भेटायची.
आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
आणि सध्या तुमच्या शेजारी का आरुच्या?
ठीक आहे तिथं.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा हा
हीच ना
आणि तुमचं भरपूर असं प्रेम मिळू द्या माझ्या व्हिडिओला आणि
हा ही माझी मुलगी. हा, चल घरापलीकडचा.
म्हणूनच म्हणलं ती बाय करते, तुम्हाला करते.
हा, नाही, तिला बरं नव्हतं रात्री, अचानक मध्ये तिला बरंच नव्हतं.
माझ्या आयडीला. आणि तुमचं असं मस्त छान असं दिवस तुमचा हॅपी जाओ, आनंदाने जाओ, हेच मी म्हणेल तुम्हाला.
परी.
आणि व्हिडिओला मी ते एंड करते आणि काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेले ह्यांच्या मागे चालल्या.
तुम्ही बघू शकता इथे चाललेली आहे बस. बाय, काळजी घ्या.